महाराष्ट्राच्या पोरानं जग जिंकलंय. स्वप्नील कुसाळेनं ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत भारताला कांस्य पदक मिळवून दिलंय. PARIS ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राचा नेमबाज स्वप्नील कुसाळेने 50 मीटर रायफल 3 पोझिशनच्या प्रकारात कांस्य पदक पटकावलंय आणि या स्पर्धेत स्वप्नीलने एकूण 451.4 गुण प्राप्त केले. चीनचा लिऊ युकुनने सुवर्ण पदक जिंकलंय, त्याचे गुण 463.6 होते. तर युक्रेनच्या कुलिस सेर्हेने रौप्य पदक पटकावलंय. भारताचं PARIS ऑलिम्पिकमधील हे तिसरं कांस्य पदक आहे. स्वप्नील कुसाळे हा महाराष्ट्रातील कोल्हापूर येथील कांबळवाडी गावातील असून तो 2012पासून आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करत आहे. आता 12 वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर स्वप्नील कुसाळेने ऑलिम्पिकमध्ये पदार्पण केलं आहे. Bureau report, SBN Marathi.